ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
विणकर ते ग्राहक रेशमी वस्त्रे पुरविणारे अग्रगण्य असे कलाक्षेत्रमचा पोंगल महोत्सव संपन्न. यात 10,000 महिलांनी सहभाग घेतला. यातील 10 महिलांना सोडतीद्वारे शाही गंधर्व पैठणी जाहीर करण्यात आली. तसेच या महोत्सवात कलाक्षेत्रम साडी नेसून आपला सेल्फी पाठवणाऱ्या 5 महिलांची निवड सोडतीद्वारे करण्यात आली. यात उखाण्यांची स्पर्धा देखील होती. यातील 5 महिलांना सोडतीद्वारे निवडण्यात आले. कलाक्षेत्रम लक्ष्मी रस्ता येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमात अभिनेत्री मृणाल कुलकर्णी (राजमाता जिजाऊ फेम) यांच्या शुभहस्ते सोडत काढण्यात आली. या प्रसंगी कलाक्षेत्रमचे सागर पासकंटी, सामाजिक कार्यकर्ता सुप्रिया ताम्हाणे व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या प्रसंगी बोलताना मृण्मयी कुलकर्णी यांनी महिलांना साडी म्हणजे आनंदाचा मोठा ठेवा असतो. पोंगल महोत्सवाप्रमाणेच मराठी सणांसाठी सुद्धा असा महोत्सव करावा अशी आशा अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सागर पासकंटी यांनी विजेत्यांचे अभिनंदन केले व मराठी सणांसाठी असा महोत्सव करण्याच्या सूचनेवर कार्य करू असे सांगितले. विजेत्या महिलांना रेशमी साडी, शाही गंधर्व पैठणी देण्यात येतील असे नमूद करण्यात आले.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी आणि मी आज इथे आहे श्रीयुत सागर पासकंठी यांच्याबरोबर, जे कलाक्षेत्रमचे सर्वे सर्वा आहेत. आणि आज मी पोंगल महोत्सवाच्या निमित्ताने गेल्या 2 महिन्यामध्ये ज्या ज्या मैत्रिणींनी साड्या खरेदी केल्या आणि हे लकी ड्रॉसाठीचे अर्ज भरले त्यांचा लकी ड्रॉ काढण्यासाठी इथे आले होते. कलाक्षेत्रमनी अल्पावधीतच पुणेकरांच्या आणि पुण्याच्या बाहेरच्याही सगळ्या मैत्रिणींच्या मनामध्ये उत्तम स्थान मिळवलेलं आहे आणि तिथल्या साड्या वैशिष्ट्यपूर्ण असतात, त्या डायरेक्ट आपल्यापर्यंत पोहोचतात, विणकरांकडून येणाऱ्या साड्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात, त्यामुळे ती स्पेशालिटी आहे त्यांची. अत्यंत वेगळी वेगळी डिझाईन्स आणि उत्तम साड्या हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. मी स्वतः आज कलाक्षेत्रमची साडी नेसलेली आणि ही वन ऑफ फर्स्ट काइंड्स आहे, कारण याच्यामध्ये वीणा आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल. हे पैठणीवर संपूर्ण छोट्या छोट्या वीणांचं डिझाईन केलेलं आहे. मला फार आनंद झाला ही साडी जेव्हा मला मिळाली तेव्हा, कारण एका कलाकाराला दुसऱ्या कलेच्या माध्यमातून असं कौतुक करणं याच्याहून आनंदाची दुसरी गोष्ट काय असेल. त्यामुळे अशा अनेक अनोख्या साड्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. तुम्हाला जे पाहिजे ते, मी खालून वर येईपर्यंत मला दम लागला बघून बघून. अशी अनेक दुकानं, अशी एक चेन दुकानांची इथे निर्माण झालेली आहे. तुम्हाला अत्यंत प्रेमाने साड्या दाखवणारे अनेक विक्रेते इथे आहेत की जे तुमची टेस्ट ओळखतात आणि तुम्हाला नवीन काहीतरी सुचवतात, नवीन काहीतरी देतात. या कलाक्षेत्रमच्या संपूर्ण चेनला, सागरभाईंना माझ्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्या इथे आपल्याला मदत करणाऱ्या बंधूंना माझे मनापासून धन्यवाद. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत.
विभागामध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज पोंगल महोत्सव निमित्त मृणाल दिदी इथं आलेल्या, त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून ते इथे आले. सगळ्यात प्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि पोंगल महोत्सवमध्ये ज्या 2 महिन्यामध्ये ज्या सगळ्या ग्राहकांनी जी उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, मृणाल दिदींनी मगाशी सुचवल्याप्रमाणे की पोंगल महोत्सवप्रमाणे इतरही आपण सणांमध्ये असे महोत्सव साजरे करू, त्याबद्दल आपण नक्कीच विचार करू. पुन्हा एकदा सगळ्यांचे विजेत्यांचे अभिनंदन आणि जे विजेते न ठरलेले आहेत त्यांना पुढच्या वर्षीसाठी शुभेच्छा.
पुढच्या सणासाठी.
पोंगल तर झालेला आहे आणि यावर्षी आपल्या सगळ्या हिंदू धर्मासाठी जे आनंदाची गोष्ट की राम जन्मभूमीच्या ठिकाणी रामाची स्थापना झालेली आहे, त्या आनंदासाठी सगळ्यांना शुभेच्छा.